नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावमध्ये प्रहार संघटनेचं चक्का जाम आंदोलन. मालेगाव Nashik प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार संघटनेने पुकारलेल्या चक्का जाम आंदोलनाचे पडसाद आज Nashik जिल्ह्यात उमटले. मालेगाव येथील टेहरे चौफुली येथे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत चक्का जाम आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी मुंबई आग्रा महामार्गावरील टेहरे चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करत रस्त्यावर झोपून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात अपंग बांधवांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी आंदोलकांनी तहसीलदारांना निवेदन सादर केलं.
आमच्या दिव्यांगांना आम्हाला 6000 पेन्शन चालू केली होती, पण महाराष्ट्र सरकारने ती केली नाही. त्यामुळे हे आंदोलन केले. बच्चू भाऊ 300 किलोमीटर अंतर आमच्यासाठी पायी पायी जातोय, शेतकऱ्यांसाठी जातोय, तरी सरकारला जाग येत नाही. त्यामुळे हे आंदोलन आम्ही चक्का जाम आंदोलन केलं आहे. तरी आता आम्हाला 2500 रुपये पगार देत आहे. आम्हाला 6000 पेन्शन हवायलाच पाहिजे, तरच आम्ही हे आंदोलन सोडू, नाही तर तोपर्यंत आम्ही आंदोलन करू. जय प्रहार.
पण केली नाही. आता तरी तुम्ही या शेतकऱ्यांचा विचार करावा, गरीब शेतकऱ्यांना, दिव्यांगांना न्याय मिळावा यासाठीच हे आंदोलन आहे. आणि माझं या आंदोलनाच्या सोबतीलाच सर्व दिव्यांग बांधवांना सांगण्यात येत आहे का जिथे असाल तिथे, जिथून वेळ भेटेल तिथून तुम्ही आंदोलनामध्ये सहभाग व्हा. आज दिवसभराचा आंदोलनाचा भाग चालू आहे. बच्चू भाऊंना साथ द्या, त्यावेळेस आपल्याला सर्व काही मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांसाठी, बच्चू भाऊंसाठी जय प्रहार, जय हिंद, जय प्रहार.
इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये अत्याचाराचा प्रकार, डॉक्टर अटकेत, वजा हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मालेगाव इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये नर्सिंग शिकणाऱ्या अल्पवयीन आदिवासी मुलीवर डॉक्टरने लिफ्टजवळ लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना. डॉक्टर अथर खुर्शीद अहमद याला अटक झाली असली तरी हॉस्पिटल प्रशासनावर कोणतीही कारवाई नाही. वंचित बहुजन व एकलव्य आघाडीकडून खालीलप्रमाणे मागण्या. 1. आरोपीवर फास्टट्रॅक सुनावणी. 2. हॉस्पिटलवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा. 3. महिला सुरक्षा यंत्रणेची चौकशी. 4. DYSP मार्फत तपास. 5. सर्व खाजगी हॉस्पिटलमध्ये तक्रार समित्या बंधनकारक. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा.
आज वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडी व लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने कलेक्टर साहेबांना आम्ही मागील हप्त्यामध्ये डॉक्टर गौरव ठाकरे यांचा इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये जो गुन्ह्याचा प्रकार झाला, जो बलात्काराचा प्रकार झाला, त्या आदिवासीला बहिणीला न्याय देण्यासाठी आम्ही निदर्शने आज आम्ही केलेले आहेत. तर विषय असा आहे, आरोपी पकडला गेलेला आहे, पण जो मॅनेजमेंट दवाखाना आहे इंदू मेमोरियल हॉस्पिटल, त्याच्या डॉक्टर गौरव ठाकरे यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तसेच त्या मुलीचा जो तपास आहे तो तपास API कडनं चालू आहे. तो तपास ॲट्रॉसिटी अंतर्गत तो डेप्युटी साहेबांकडे तपास वर्ग करा व डॉक्टर गौरव ठाकरे यांच्यावर कडक कारवाई करू, यांच्या दवाखान्यात सील लावा, एवढी आमची वंचित बहुजन मागणी आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही येत्या 5 दिवसात किंवा 6 दिवसात आम्ही इंदू मेमोरियल हॉस्पिटलवरती आम्ही धरणं आंदोलन करू. त्या दवाखान्याला काही उद्या काही झालं त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील.
कोकाटेंचा वादग्रस्त कारभार, राजीनाम्याची मागणी चिघळली.
Malegaon sharp news. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सध्या त्यांच्या अर्वाच्य वक्तव्यांमुळे आणि अयोग्य वर्तनामुळे चांगलेच अडचणीत आले आहेत. नुकतेच त्यांनी एका अधिकाऱ्याला उद्देशून वापरलेले अपशब्द आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी केलेले अवमानकारक विधान यामुळे त्यांच्यावर टीकेची तीव्र झोड उठली आहे. या वादग्रस्त प्रकरणात आणखी भर म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान मंत्री कोकाटे मोबाईलवर रमी गेम खेळताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. त्यांच्या या असंवेदनशील आणि बेजबाबदार वागणुकीमुळे लोकशाहीची थट्टा उडवली जात असल्याची तीव्र प्रतिक्रिया सर्वसामान्य जनतेतून उमटत आहे. श्री कोकाटेंच्या या सततच्या वादग्रस्त कृतींमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता अधिक तीव्र झाली आहे. त्यांच्या तत्काळ बडतर्फीची मागणी राज्यपाल व शासनाकडे करण्यात आली आहे. त्यांच्या अशा वादग्रस्त कार्यपद्धतीमुळे संपूर्ण महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होत असून देशात बदनामी होत असल्याचा आरोप आता ठामपणे केला जात आहे.
मी तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी जे काही अर्वाच्य भाषेत शेतकऱ्यासंदर्भात उद्गार, नुकसानाच्या पंचनाम्याचे आदेश असून अधिकाऱ्यांची अरेरावी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात वक्तव्य महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे आहे. या शेतकरी वर्गाविषयी अपशब्द वापरणाऱ्या कृषी मंत्री महोदयांनी रविवारी आपला आणि वर्तन करीत असून त्यांची मंत्रिपदापासून सुरू असलेली कारकीर्द ही अधिकाधिक वादग्रस्त होत चालली आहे. राज्यात
या मशीनने स्थापित केलेल्या सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मागच्या अनेक दिवसापासून वादग्रस्त विधानं ते त्या ठिकाणी करत आहेत. या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल, पण त्या ठिकाणी कृषी मंत्री शेतकऱ्यांना उद्देशून ते भिकारी म्हणतात. त्याच्यानंतर ह्या ढकळ्याचे पंचनामे करायचे का अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. आशेने अपेक्षेने सगळे शेतकरी वर्ग या अधिवेशनाकडे बघत होता आणि अशा गंभीराच्या अधिवेशनामध्ये माणिकराव कोकाटे साहेब हे पत्त्याचा डाव, रमीचा डाव त्या ठिकाणी खेळताना आढळले. यावर ही ते याच्याबद्दल चकार शब्द बोलायला तयार नाहीत आणि ते अजून उद्धटपणे म्हणतात की मी असं काही विनयभंग केला आहे. मग तुम्ही पत्ते खेळणं विधानसभेमध्ये काम मंत्र्यांचं आहे हे तरी जाहीर करून टाका. एवढंच बोलून ते थांबले नाही तर ते शासनाला भिकारी म्हणतात. ते असं म्हणून माता आहेत की या शासनाकडे पैसा नाही या कर्जमाफी करण्यासाठी. आणि शेतकऱ्यांबद्दल यांची किती संवेदनशीलता आहे या उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आणि अशा विविध पुरोगामी संस्था संघटनेच्या वतीने आज आम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि मागणी केली की असं असंवेदनशील कृषी मंत्र्याला तत्काळ पदावरनं बरखास्त करावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी मागणी आहे कर्जमाफीची ती लवकरात लवकर मंजूर करावी, यासाठी आम्ही आज निवेदन दिलं.
Nashik ग्रामीणमध्ये महिला मदत कक्षांना 40 मोपेड दुचाकींचे वितरण. आज 24 जुलै 2025 रोजी Nashik ग्रामीण जिल्ह्याच्या 40 पोलीस ठाण्यांमधील महिला मदत कक्षांसाठी 40 नवीन मोपेड दुचाकींचे वितरण करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय आडगाव येथे हा कार्यक्रम पार पडला. केंद्र आणि राज्य शासनाच्या महिला सुरक्षेच्या उपाययोजनांचा भाग म्हणून निर्भया फंड अंतर्गत हे वितरण करण्यात आले आहे. महिलांवरील गुन्ह्यांना प्रतिबंध घालणे, त्यांचा तपास करणे आणि अत्याचाराची प्रकरणे हाताळण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला मदत कक्ष, वुमन हेल्प डेस्क स्थापन करण्यात आले आहेत. या दुचाकींमुळे महिलांविरोधातील तक्रारींवर जलद प्रतिसाद देणे शक्य होईल. अतिदुर्गम भाग, तालुकास्तर आणि खेडोपाडी महिलांना त्वरित मदत पोहोचवण्यासाठी या वाहनांचा उपयोग होईल. यावेळी अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. महिला मदत कक्षांमध्ये संगणक, मोबाईल आणि इतर आवश्यक साधने आधीच उपलब्ध करून देण्यात आली आहेत. पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी सांगितले की या दुचाकींमुळे महिला व बालकांवरील अत्याचार, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, महाविद्यालये आणि कार्यालये या ठिकाणी होणारी छेडछाड आणि कौटुंबिक हिंसाचार यावर नियंत्रण ठेवणे सोपे होईल.
ग्रामीण पोलीस दलाने सर्व महिलांना या सुविधेचा वापर करण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून नारीशक्ती अधिक प्रबळ आणि सशक्त होईल आणि महिला त्यांचे दैनंदिन कार्य निर्भयपणे करू शकतील.
RD mobile म्हणजेच malegaon Nashik जिल्ह्यातील भव्य दिव्य RD मार्केटच अवतरले आहे. अगदी Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pendrive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, malegaon.
महाराष्ट्रातील शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला, गरीब आणि वंचित घटकांच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला खाकुर्डी व काठवण परिसरातील शेतकरी आणि तरुण मित्रांनी पाठिंबा दर्शवला आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या. या आंदोलनात खालील प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या कर्जाची संपूर्ण माफी मिळावी. दिव्यांग व विधवा महिलांना अनुदान, दिव्यांग व्यक्तींना आणि विधवा महिलांना दरमहा रु. 6,000चे अनुदान मिळावे. शेतीमालाला योग्य भाव, शेतमालाला किमान आधारभूत किंमत MSPच्या पलीकडे 20% अधिक प्रोत्साहन रक्कम मिळावी. रोजगार, शिक्षण आणि आरोग्य, रोजगार निर्मिती, दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत सुविधांवर केंद्र व राज्य सरकारने ठोस निर्णय घ्यावा. आंदोलनाची पार्श्वभूमी. केंद्र आणि राज्य शासनाकडून या मागण्यांवर कोणताही ठोस निर्णय न झाल्याने हे आंदोलन सुरू झाले आहे. गुरुकुंज मोझरी येथून सुरू झालेला हा लढा आता संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना आणि हक्कांचं प्रतीक बनला आहे. हे आंदोलन संपूर्णपणे लोकशाही मार्गाने सुरू असून जनतेच्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. शेतकरी संघटनांचे आवाहन. शेतकरी संघटनांनी केंद्र व राज्य सरकारला नम्र विनंती केली आहे की त्यांनी या मागण्यांकडे तातडीने आणि गांभीर्याने लक्ष द्यावे. शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला, गरीब आणि वंचित घटकांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय द्यावा अशी त्यांची मागणी आहे.
काय मागणी फक्त एवढीच आहे, शेतकरी पुत्राची मागणी काय आहे? एवढीच आहे की आमचा 7/12 कोरा करा. बरं, ही मागणी आम्ही मागितली होती का? ही मागणी आपण मागितलेली नव्हती. ही मागणी इथल्या सत्ताधाऱ्यांनी आपल्याला सांगितली होती. ज्यावेळी ती मतं मागायला आली त्यावेळी त्यांनी सांगितलं.